माऊ शुभ प्रभात.
कपडात.
जय श्रीराम.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय हनुमान.
मला कशाला माहिती?
गाई सकाळी उठली आहे माऊ, आता दूध चपाती खातीये. तू काय खाती बाळा?
ब्रश नाही केला, ब्रश नाही केला, काय नाही केलं.
बाळा काय खाती? दूध चपाती. दूध गरम आहे. मी लवकर उठले, माझी पूजा झाली, आंघोळ झाली,
बाबासोबत खराब आहे.
नाही.
आमची सर्वांची आंघोळ्या झाल्या. चिवताई शाळेत गेली, माऊ राहिली आंघोळीची.
चिव आणि माऊ.
जीवनी माऊ.
चिवताई गेली शाळेत, तू राहिली.
मला टाइमपास करायला वेळ नाही.
हिरोईन बघा, माझी हिरोईन बघा.
नाही.
हिरोईन बघा, हिरोईन हिरोईन
दिसत नाही चेहरा.
हिरोईन बघा, हिरोईन बघा.
चेहरा चल.
ए ए ए ए माऊ माऊ माऊ, असं का लोळती? काय खाल्लंय तोंडात?
चपाती.
तर मला सामान आणायला जायचंय बस स्टॉपला.
मला पण येशी.
तू कुठे येते?
बसला.
कशाला?
म्हणाले.
बोरनान करायचंय ना तुझं?
येते ना.
आ, बोरनाहांचं सामान आणायचंय ना आपल्याला?
येते. मला पण येते.
कुठं?
बोलायला करायला.
जीव पाणी दे ना. बोरनान करायला यायचंय का बोरनांचं सामान आणायला यायचं?
बोलायचं आणायला येते.
बरं. कसं खावं लागतं बिस्किट?
असं.
असं खावं लागतं का? का बंद करून पूर्ण खायचं असतं का क्रीम चाटून चाटून खायची असते? आ, तू गाढव आहे का? आहे का?
बोलणं करायचं.
बोल ना कलायचे, पण त्या सिद्धीच्या मम्मीने फ्रॉक नाही दिला ना. हा, बोरनान करायचे पण सिद्धीच्या मम्मीने फ्रॉकच नाही दिला, मग कसं करायचं सांग?
ती फोनच उचलत नाही.
तू उचलती.
मी उचलू का तिचा फोन?
<laughs> फोन उचलत नाही तर मी उचलते, तीच उचलते. तसं नाही म्हणू, त्या म्हणायचं त्या.
क्या?
त्यांना सांग फोन उचला, आम्ही फोन करतोय, फ्रॉक पाहिजे मला. बोलनान करायचे. बोलनांचं सामान आणायला गेलो होतो ना आपण. काय काय आणलं?
पतंग आणली, पतंग आणली,
काय काय आणलं? अजून काय आणलं?
बोरं आणली, बोरं,
ती हळू बोलती म्हणून तू कशाला हळू बोलते? तू तर जोरात बोल.
चॉकलेट आणले, बिस्किट आणले. मग जोरात म्हण, जोरात म्हण.
चॉकलेट आणले, बिस्किट आणले, गोळा आणले, पतंग आणले.
बोरं आणली, पतंग आणली.
माझी पोरगी कुठे आहे? माझी पोरगी मागं लागली बोरनान करायच्या. कुठे कुठे कुठे? पण टेलरनी फ्रॉकच दिला नाही बाबूच्या माझ्या. कसं करायच्या आता बॅकवाला फ्रॉक हा ना?
फटके द्यायचे आता माऊला.
माऊ आता कसं करायच्या? ऐ कुणाच्या डोक्यात टाकायचं म्हणलं होती तू आता?
मम्मीची.
काय टाकती मम्मीच्या डोक्यात? मग तुला मम्मी राहीन का तू मम्मीच्या डोक्यात काही टाकल्यावर? तुला मम्मी
बदक.
बदक टाकती मम्मीच्या डोक्यात?
हत्तीच्या डोक्यात, हत्तीच्या डोक्यात टाकायचं.
मग तुला मम्मी, तुला मम्मी ग, तुला मम्मी,
ए चा
तुला मम्मी. मग जाऊ दे, मी तुझी मम्मीच नाही.
बाई पोरगी, तू ठेव ग ते.
मी तुझी मम्मीच नाही. मी नाही हिची मम्मीच नाही, मी ताईची मम्मी आहे. जाऊ दे, हे मारती मला.
त्या संदेश.
बदक फेकून मारला ना मला. मी तुझी मम्मी नाही. कट्टी.
मामा,
<coughs> नाही, मला मम्मी म्हणायचं नाही. मी तुझी मम्मी नाही.
मम्मी.
नाही म्हणायचं.
ए मम्मी,
मी तुला उत्तरच देणार नाही.
ए मम्मी, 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 मम्मी.
आदूला माझ्या भूक लागली. आद्विकाला काय खाती आदू का? पोहे, भिजवलेले पोहे आणि मीठ टाकून खाती आहे. तिला खूप आवडतात हा ना? नुसते मीठ टाकून पोहे आवडतात तिला भिजवलेले.
अजून टाकशील.
मला पण भूक लागली म्हणून मी चिवडा खाते बघ.
बरं, ही खाती चिवडा, ही खाती पोहे. हिला चिवडा नाही आवडत जास्त, हिला पोहे आवडतात. बाल्या झोप आली लवकर?
हा.
आणि लवकर झोप आली, भूक लागली होती. पोहे खाल्ले बाबूनी माझ्या आणि आता झोप आली. औषध
आहे.
ताप नाही आलो.
ताप कमी आहे पण सर्दीची खोकल्याची.
नाही पाहिजे. नाही पाहिजे.
थोडीशी पिऊन घे ना.
नाही.
उकुशी उकुशी उकुशी
नाही ना.
पिऊन घे ना ग.
पिऊ नाही घेत.
बरं तू शुभरात्री म्हणून दे मित्रांना. मित्रांनो शुभरात्री.
शुभरात्री मित्रांनो.
मी लवकर झोपतीये आज.
मी रोज झोपते.
परत तुम्हाला उद्या भेटन मी.
उद्या भेटते मी.
आजचा व्लॉग इथेच संपत.
नाही संपवत व्लॉग इथं आम्ही, पण मी झोपते आहे.
मी पण झोपते. बाय.
बाय. हेच बघा हे माकड मगाशी पोहे खाऊन झोपलेलं. किती वाजता झोपली होती?
7, 7:30.
7:30, 7:45ला झोपली होती. 9:30ला उठली.
हे वरण देऊ का?
आता ही काही झोपणार नाही, आता ही मध्ये मध्ये करणार आता आमच्या जेवणाच्या टायमिंगला.
पिन पडली का ती?
हा ना,
गेली खाली तिकडं.
क्लचर पडला वाटतं तिच्या डोक्याचा.
गेली सोफ्याच्या खाली गेला आता तो. राहू दे, जाता येणार नाही.
आता जेवायला बसतोय आम्ही. मेथी वरण भात. वरण नको देऊ मला.
गुळ न करायचा.
हा करा गुळणा करा, काय करा.
पाणी खेळा.
बघा गाईज, उद्याच्या बोरनाहांसाठी चॉकलेट आणलेले.
सगळे संपून टाकले.
सार्थक, चिऊ, माऊ, पप्पा सर्व लॉलीपॉप संपवले ह्या लोकांनी.
मी एकच खाल्ली, एकच खाल्ली. दादा 2, 3, 4 खाल्ले.
हा खाऊ दे ना मग, खायचीच गोष्ट आहे ती.
खाऊ द्या.
दादाचे दात किडले, परत येणार नाही दादा, लक्षात ठेव.
नाना जातो.
<laughs> एकदा आता ह्या चॉकलेट खायची वेळ आहे का माऊ ही? किती वाजले? 10:30 रात्रीचे. ए रात्रीचे 10:30 वाजले. ते चॉकलेट टाकून दे आता, फेकून दे. तुझं बोरनानच करणार नाही उद्या मी, जाऊ दे. ऐकत नाही ना तू? हा ऐकत नाही ना तू?
बोलणार नको.
नाही करणार. नको ना, नको करू, पण तिला चॉकलेट खायचीच आहे नाही का? आणि ते पाय नीट ठेव.
बा टाकून दे चॉकलेट त्याला.
मम्मी तसं उद्या बोरनांमध्ये मावच्या
माऊला आपू घरला उद्या. हा आपू घरला नाही यायचंय ना तुला?
मस्त.
माऊला आपू घरला न्यायचं नाही.
ओय
माऊला नवीन सँडल घालायची नाही. ए लात मारती का ताईला?
ते बघ तिथं ते माळावरती सँडल ते घालायचेच नाही मला, मी घालणार.
माऊला नवीन सँडल नाही घालायची, अप्पू घरला नाही न्यायचं, झोक्यात नाही बसवायचं.
ती कशी करते.
ते सर्व तोंड चिकट करता येते हाय का? देऊ का दणके तुझ्यावर?
गाईस, पप्पाचं डोकं दुखत होतं म्हणून मम्मी पप्पाचं डोकं चोळते आणि पप्पा माऊचं डोकं चोळतायत.
आजा प्यारे प्यासे पास काहे को डराए. सुन सुन सुन, अरे बाबा सुन, इस चंपी में बड़े बड़े गुण है ना माऊ? सर जो तेरा चकराए.
मम्मी पप्पाचं डोकं हे करून देते, तर माऊ माझं डोकं करत होते. माऊ कर ग.
थांब.
हे तेवढंच दुखू.
पटपट पटपट. माझे सगळे केस सोडून ठेवले तिने. आपटशील. हा कर बरं. अगं होय मला.
सांग गाईजला सांग, मी ताईच्या डोक्याला तेल लावते.
गाईज, मी त्याच्या डोक्याला तेल लावते.
बघा कसे लावते.
अगं मला हलव गाईस. माव आद्विका मला म्हणजे पूर्ण हलवून टाकलं तिने मला.
चंपी करून देते मला ताईची. ताईची चंपी करून देते म्हण ना.
थोडस तेल घेऊ दे ना.
हे बघा कशी करतीये आद्विका.
तिचं तेवढंच केस गळत आहेत, केस पूर्ण केस पिकले, एक पण केसाचा काळा नाही. सर्व केस पिकले,
बघा मम्मी पप्पाला काय म्हणतीये.
सर्व केस पिकले पप्पाचे.
माव कर ग मला, कर चंपी कर.
ए
मम्मी. हे बघा गाईस.
किडा झाला.
किडा झाला तिच्या डोक्यात. सर्वांच्या डोक्यात तिला किडेच दिसतात फक्त. जय श्रीराम, जय हनुमान. बाय. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक अँड subscribe करा.
लाईक करा, subscribe करा, Share करा.
Bye bye.
बाय.